पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क: कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
1 रुपयात पीक विमा ही योजना केंद्र सरकारने राबवली होती. या योजनेत शेतकऱ्यांना 1 रुपयात पीक विमा मिळतो. या योजनेत देशभरातील लाखो शेतकऱ्यांनी अर्ज केला आहे, परंतु अनेक बोगस अर्ज आणि गैरव्यवहार होत असल्याच्या तक्रारी समोर येत होत्या. त्याच पार्श्वभूमीवर एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. ओडिशा सरकारने ही योजना बंद केली आहे. बोगस अर्ज आणि गैरव्यवहारांमुळे 1 रुपयात पीक विमा योजना बंद करावी अशी शिफारस कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समितीने सरकारला केली आहे. दरम्यान ओडिशा सरकारने ही योजना बंद केली आहे. त्यानंतर Maharashtra सरकार याबाबत काय निर्णय घेणार याकडे सर्वांचेच लक्ष आहे. 1 रुपयात पीक विमा योजनेत मोठा घोटाळा झाल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. ओडिशात देखील या योजनेच्या नावाखाली भ्रष्टाचार झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर ही योजना बंद केली होती. 1 रुपयात विमा मिळत असल्याने शेतकऱ्यांनी अनेक अर्ज भरले आहेत, त्यामुळेच गैरव्यवहार झाला आहे. एका अर्जामागे 100 रुपये घ्यावेत असंही कृषी समितीने सुचवले होते. त्यामुळे बनावट अर्ज जास्त येणार नाही. याबाबत कृषी विभागातील एका अधिकाऱ्याने सांगितले की खरीप 2024 मध्ये 5,000पेक्षा जास्त अर्ज बोगस होते. 1 रुपयात पीक विमा योजनेत प्रत्यक्ष शेतकऱ्याला माहिती न देता सामूहिक सेवा केंद्र चालक पीक विम्यासाठी अर्ज करतात. एक अर्ज करण्यासाठी 1 रुपया असतो, परंतु एका अर्जामागे सामूहिक सेवा केंद्र चालकाला 40 रुपये मिळते. असे अनेक प्रकार समोर आले आहेत. अनेक बोगस अर्ज देखील बाद करण्यात आले आहेत. त्यामुळेच ही योजना बंद करण्यासाठी शिफारस केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.